Audio Jungle. Audio Jungle.
Basavaraj Hiremath यांनी दिली परमशेट्टी प्रशालेस लाखाची देणगी. अक्कलकोट तालुक्यातील दुधनीचे सुपुत्र बसवराज बाहेरमठ यांनी प्रतिकूल परिस्थितीवर मात करून जीवनात यशस्वी झालेले आहेत. आज प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून एस जी परमशेट्टी प्रशालेतील विद्यार्थ्यांना मोफत विजेसाठी सोलर प्रोजेक्ट देण्याचा संकल्प केला आणि त्यांनी प्रशालेस चक्क लाखाची देणगी जाहीर केली. बसवराज बाहेरमठ हे या शाळेचे माजी विद्यार्थी आहेत. शाळेचे ऋण फेडण्यासाठी त्यांनी स्वतःहून ही देणगी दिल्याने संस्थेचे अध्यक्ष परमपूज्य जयगुरुशांत लिंगाराध्य शिवाचार्य महास्वामीजींनी विशेष अभिनंदन करून सत्कार करत शुभ आशीर्वाद दिले. बसवराज बाहेरमठ हे दानशूर व्यक्ती असून यापूर्वीही त्यांनी अनेकांना मदतीचा हात दिल्याने त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. यावेळी प्रशालेतील सर्व शिक्षक, कर्मचारी, विद्यार्थी उपस्थित होते.